नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पारनेर 500 ते 3700, सरासरी 3400 रुपये. जुन्नर आळेफाटा 1000 ते 3710, सरासरी 2500 रुपये. जुन्नर 2800 ते 5500, सरासरी 3500 रुपये. राहुरी 500 ते 3625, सरासरी 2050 रुपये. वाई 3000 ते 6500, सरासरी 5000 रुपये. पुणे 1500 ते 7000, सरासरी 4250 रुपये. राहता 600 ते 4000, सरासरी 2550 रुपये. शिरूर 1000 ते 3500, सरासरी 2500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.